मैफिलवाला नाही, मास्टर.
मास्टर शेफ. अरे
हा, नाश्त्याची अरेंजमेंट केली आहे ना इथं?
नाश्ता क्या बोलतो
केली आहे ना? कुठं केली? इथंच केली.
इथंच ना नाश्ताचे
हे बा, नाश्त्याची अरेंजमेंट याच्यानंतर बाजूलाच आहे. पत्रकार परिषद संपायच्या अगोदरच सांगून देतो.
आणि जेवणाची तुम्ही म्हणाल त्यावेळेस, आज नाही, ॲज पर your. कारण मी आहे तुमच्या सोबतीला 10-12 दिवस, तेवढं चांगलं राहू द्या अमरावतीमध्ये.
या.
एखाद्या वेळेस लागलं तर सांगा, तेव्हा जेवणाला या, पण मला इथं सुखानं राहू द्या. भेटू मध्ये मध्ये. Yes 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 definitely. बोलायचं नाही जास्त, जास्त बोलले तर चाललं नाही माझ्या. चला करायचं.
हो, धांडे साहेब, धांडे साहेब सुरुवात करा.
दांडे साहेब आले? हा आले आहे. सांगा हो, ते हे प्रभारी बोलतील म्हणून या सगळ्या विषयावर
धांडे साहेब सुरुवात करा.
आजची हे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळे पत्रकार बंधूंचं तुम्ही इथे आले, खूप खूप धन्यवाद. आपल्याला आज इथे याच्याच करता बोलवलं आहे, कारण की आता सगळं सुरळीत होऊन आता आपण इलेक्शन मोडमध्ये, फुल इलेक्शन मोड ज्याला आपण म्हणतो ते सुरू झालं. आजच आमच्या दोन मिटिंगा झाल्या. आणखी आता जे काही निर्णय आमच्या कोर कमिटीने घेतले आहे त्याच्याबद्दल आम्ही आमचे संजूभाऊ कुटे आपले आमदार जे आहे ते सांगतीलच आपल्याला. एक महत्त्वाची घटना जी अशी घडत आहे की उद्या आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे उद्या अमरावतीमध्ये रोड शो, रोड रॅली करणार आहेत. त्याचीच आमची तयारी चालू आहे. त्याच्याचकरता त्याचे आम्हाला तुमच्याकडनं थोडंसं एक्सपोजर पाहिजे होतं. मला वाटतं आपण सगळ्यांना कळवलं पाहिजे, आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट जायला पाहिजे की देवेंद्रजी फडणवीसची महाराष्ट्रामधली पहिली सभा म्हणा किंवा रोड शो म्हणा हा अमरावतीमध्ये होणार आहे. त्याच्या तयारीमध्ये आम्ही लागलेलो आहोत. उद्याचा जो रोड शो होईल हा अमरावतीमध्ये एक मोठा रूट घेतलेला आहे. रूट आम्ही तुम्हाला देतो. सांगू का आता रूट तुम्हाला? याचा पंचवटी, शेगाव नाका, कॉटन मार्केट रोड ते चौधरी चौक, आदर्श हॉटेल, चौधरी चौक आहे ना, आदर्श हॉटेल,
पुढे.
जयस्तंभ चौक, श्याम चौक, राजकमल चौक, गांधी चौक, शिलांगण रोड, साईनगर असा हा याच्यामध्ये त्यांची रोड शो जो आहे त्याच्यामध्ये मोटरसायकल्सनी आमचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहतील.
साईनगर
आणखी पूर्ण रोडवर भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे जितकी सगळे आहे पूर्ण रोडवर आम्ही त्यांचं स्वागत करू आहे. भाजपचेच नाही पण जे ज्यांना यायचं आहे बाकीचे जे लोक आहेत त्यांचं सगळ्या मार्फत त्यांचं स्वागत करण्यात येईल.
टायमिंग काय?
सकाळ दुपारी 1:00 ते चालू करणार आहे असं म्हटलं आहे, पण आता एकचं टायमिंग
पण टायमिंग एक
1 ते
नाही, एक नाही,
डिटेल सांगतात
ते फक्त 45 मिनिटांमध्ये थांबणार आहे, एक तास.
संजय भाऊ.
11चा टायमिंग आहे, 2पर्यंत हा शो पूर्ण होणार, 11 to 2.
Sanjay भाऊ
सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो आणि बरेच दिवस झाले आपल्या भेटीगाठी होतात, परंतु आतापर्यंत आम्ही मीडियासमोर भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका ठेवली नाही. कारण आपण जाणतायत की एकतर सगळ्यात महत्त्वाचं की आपले सर्वोच्च नेते महाराष्ट्राचे, जे की देवाभाऊ नावानं पूर्ण जनतेमध्ये प्रसिद्ध आहेत आणि या अमरावती नगराचे ते भाचे आहेत, त्यामुळे त्यांचं विशेष प्रेम हे अमरावतीवर आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्यांचा भव्य असा रोड शो हा 11 वाजता पंचवटीपासून तर 2 वाजेपर्यंत हा रोड शो पूर्ण अमरावतीमध्ये होतो आहे आणि त्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आणि त्या रोड शोच्या माध्यमातून एक देवाभाऊंबद्दल असलेलं आकर्षण आणि त्यांचा घेतलेला प्रगतीचा ध्यास आणि अमरावती शहरावर त्यांची विशेष असलेली नजर विकासाची, त्यामुळे अमरावती शहराच्या पुढच्या भविष्यातल्या विकासासाठी आणि ध्येय गाठण्यासाठी उद्या आमच्या सर्व जनता जनार्दनच्या नागरिकांच्या दर्शनासाठी ते उद्या अमरावती नगरीमध्ये येत आहेत. आणि निश्चितपणे या रोड शो नंतरही बरेचसे सन्माननीय राष्ट्रीय नेते आणि प्रदेशातील नेते यांच्या सभासुद्धा अमरावतीमध्ये होणार आहेत, त्याचे नियोजन आमचं चालू आहे. आणि एक ताकदीने भारतीय जनता पार्टी सक्षमतेने ही महानगरपालिका आम्ही निवडणूक लढवतो आहे. 2017मध्ये भारतीय जनता पार्टीचे 45 नगरसेवक या महानगरपालिकेमध्ये 75पैकी 45 नगरसेवक, कारण 12 ठिकाणी उमेदवार उभे केले नव्हते, त्यामुळे 75पैकी 45 ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं अतिशय लोकांच्या आशीर्वादानं यश संपादन केलं होतं. आणि त्यावेळेस शिवसेना जी एकत्रित होती त्यांच्या 7 नगरसेवक या महानगरपालिकेत होते. युवा स्वाभिमानचे 3 नगरसेवक हे या महानगरपालिकेत होते. त्यामुळे महायुतीतील 4 घटक पक्ष जे आहेत त्यांचं संख्याबळ पाहता या पद्धतीची परिस्थिती 2017मध्ये होती. आणि म्हणून महाराष्ट्रातील आमच्या कोर टीमने हा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये ह्या नगर परिषदेच्या इलेक्शननंतर महानगरपालिका ह्या महायुतीमध्ये आपण लढवाव्यात या पद्धतीची भूमिका तिन्ही नेत्यांनी घेतली आणि त्याप्रमाणे त्या त्या महानगरपालिकेमध्ये तिथले नेते असतील आणि प्रभारी म्हणून त्या त्या महानगर युती कशी होईल याचा प्रयत्न करावा आणि युती करावी या प्रकारचे निर्देश होते. आणि त्यामुळे युतीचा भारतीय जनता पार्टी ॲज अ सर्व नेत्यांच्या मिळून एक प्रामाणिक प्रयत्न युवा स्वाभिमानसोबत आणि शिवसेनेसोबत, कारण दोघांसोबतही युती पुढे जात नव्हती म्हणून राष्ट्रवादीला आम्ही थोडा करावं की नाही, कारण दोघांबरोबर युतीसाठी खूप कसरती चालू होत्या आणि त्यामुळे प्रयत्नपूर्वक 10 दिवस या तीन पक्षांमध्ये पहिली युती करावी या प्रकारची रणनीती होती. त्याप्रमाणे तिन्ही पक्षांकडून एक सकारात्मकतेने या युतीबद्दल विचार करण्यात आला आणि जवळपास आम्ही युती अंतिम टप्प्यात पोचली होती. आकड्यांचा जो खेळ आहे तो 15 ते 16 हे शिवसेनेला, 9 युवा स्वाभिमानला आणि उर्वरित जागा 75 भारतीय जनता पार्टीने लढवाव्यात या प्रकारचं आमचं जवळपास शिक्कामोर्तब आकड्यांमध्ये झालेलं होतं. परंतु जेव्हा नेत्यांनी या प्रकारची युती करण्याचा प्रयत्न केला तिन्ही पक्षांकडून, परंतु आज आपण परिस्थिती पाहतोय की महायुतीमध्ये सर्व पक्षांकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारी इच्छुक जास्त आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र अमरावती क्षेत्रामध्ये जवळपास 650 उमेदवार इच्छुक लोकांनी तिकीटं मागितलेली होती. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा रेटा जो आहे इच्छुकांचा तो भारतीय जनता पार्टीमध्ये होता आणि त्यामुळे तसंच शिवसेनेमध्ये काही प्रमाणात होता, YSPकडे बऱ्यापैकी उमेदवार होते, मागणारे होते. <clears throat> म्हणून आकड्यांचा खेळ ठरत असताना खाली कार्यकर्ते जे आहेत ते अतिशय महत्त्वाकांक्षी आणि शेवटी 9 वर्षानंतर निवडणूक होते आहे, त्यामुळे त्या त्या प्रभागामध्ये त्या त्या महायुतीतल्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अतिशय आपापल्या परीनं क्षमतेनुसार प्रत्येकाने काम करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे प्रत्येकाची इच्छा होती की मला तिकीट मिळालंच पाहिजे आणि त्यामुळे खूप त्या आकड्यांमध्ये सुद्धा शेवटच्या दिवशी ओढाताण झाली की नाही, हे सीट सोडता येत नाही, ही मलाच पाहिजे, ही त्यालाच पाहिजे, अशा देवाणघेवाण रात्री 12पर्यंत चालल्या की कोणत्या प्रकारे. परंतु शेवटी कार्यकर्त्यांची भावना ही सर्वच पक्षांवर एवढं प्रेशर होतं लढवण्याचं की आम्हाला सीट एवढ्या नाही, ह्या सीट आपल्या केल्याच पाहिजे, या प्रकारच्या भावना कार्यकर्त्याच्या असल्यामुळे तिन्ही पक्षांच्या नेत्यांना शेवटी यामधून बॅकआउट व्हावं लागलं. तरी पण YSP युवा स्वाभिमानसोबत आम्ही युती कायम ठेवण्याचा प्रयत्न केला, कायम ठेवली आणि 9 सीट ज्या युवा स्वाभिमानच्या होत्या त्यामध्ये आम्ही त्या खाली ठेवण्याचा केला. त्यातल्या 6 सीट ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीने तिथं उमेदवार भरलेला नव्हता आणि 3 ठिकाणी जे आहे ते शेवटच्या याच्यामध्ये, कारण परिस्थितीनुरूप असं ठरलं की 3 टाकून ठेवाव्यात आणि मग नंतर विड्रॉलच्या वेळेस त्या 3 ह्या करून UISPच्या ज्या 9 आहेत ते त्यांनी लढवाव्यात, बाकीच्या सीट भाजपने लढवाव्या, अशा प्रकारचं झालेलं असताना आम्ही तो प्रयत्नच ठेवला होता की युवा स्वाभिमानसोबत आपल्याला सीट ॲडजस्टमेंट आपली 9 आणि बाकीच्या सीट भाजप अशी ॲडजस्टमेंट झालीच पाहिजे. त्या दिवशी आम्ही पूर्ण रणनीती तयार केली होती, त्याप्रमाणे तिथं सीट भरल्या गेल्या. परंतु YSPकडून जवळपास 41 सीट ज्या आहेत त्या टाकल्या गेल्यामुळे आम्ही अडचणीत आलो आणि तेही अडचणीत आले. म्हणजे त्यांच्या इकडे अडचण निर्माण झाली आणि तेवढीच अडचण आमच्याकडे निर्माण झाली. त्यानंतर सन्माननीय बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्र्यांशी बोलल्यानंतर बावनकुळे साहेब इथं आल्यानंतर याच्यामध्ये काय आपण हे निर्णय करावा, कारण मुख्यमंत्री महोदयांनी YSPला 9 सीट द्याव्या हे त्यांनीच ठरवलं होतं, त्यांनीच त्यांच्या स्तरावरच 9 सीटचं प्रॉमिस केलेलं होतं. परंतु 6 सीट आम्ही भरल्याच नाही. 3 सीट ज्या आहेत त्या शेवटच्या क्षणाला की बाबा ठीक आहे आपण ह्या 3 नंतर काढू, समजा तिकडून आता कार्यकर्ते शेवटी हे बघा कार्यकर्ते खूप आहेत, त्यामुळे कार्यकर्ते तिकडे पूर्ण पॅनलच्या पॅनल टाकल्या जाऊन राहिले आणि तुम्ही आमच्या देत नाही फॉर्म, तर थोडी crosses and all that things ज्या असतात शेवटच्या याच्यामध्ये तरी अमरावतीमध्ये कमी झालं, पण ते 3 सीट टाकावं लागल्या. त्यानंतर वापस घ्यावं असं ठरलं होतं, परंतु बावनकुळे साहेब आल्यानंतर तिथं राणा जे आहेत रवी आमदार त्यांच्याशी आम्ही भेटलो आणि त्यांना हे सांगितलं की ठीक आहे, आता आपण ठरलो तुम्हाला 9 सीट द्यायच्या, बाकी सीट भाजपने लढवायच्या, तर आता 6 आम्ही ऑलरेडी भरलेल्याच नाहीत, त्यामुळे 3 सीट ज्या आहेत त्या आम्ही विड्रॉल करतो आणि तुम्ही बाकीच्या विड्रॉल कराव्या 9 सोडून. परंतु मला त्यावेळेसही हे होतं की आपले 3 थोड्या कठीण डायरेक्ट विड्रॉल करणं थोडं त्यावेळेस कार्यकर्त्यांना कठीण जाईल आणि तिकडे तर 41 पैकी 9 जर सोडल्या तर 32 सीट विड्रॉल करणे थोडं दुरापस्त वाटायला लागलं. दोघांकडून आम्ही प्रयत्न केले प्रामाणिक, तिघांना कार्यकर्ता आम्ही फोन केले, आम्ही लेटर देण्याचा प्रयत्न केला, लेटरही दिलं आम्ही की हे 3 हे करण्यात यावं. त्यांनी 2 जणांचं लेटर दिलं, पण बाकीचे तिकडचे जे आहेत आणि इकडचे जे आहेत ते शेवटी त्या काही एवढ्या सीट काढणं हे काही जमलं नाही, त्यामुळे त्यांच्याही जवळपास 35-36 सीट ज्या आहेत त्या तशाच कायम राहिल्या आणि मग आमच्याही 3 ज्या आहेत त्या तशाच कायम राहिल्या. त्यामुळे आता जी परिस्थिती आहे, आम्ही मनभेद न होऊ देता, मतभेद न होऊ देता महायुतीच्या घटक पक्ष एकत्रितपणे आम्ही आपापल्या परीनं कोणावरही टीका न करता, कोणातही मनमुटाव न करता एक शांततेने आणि चांगल्या प्रकारचा प्रचार करून आपापल्या सीट निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि भारतीय जनता पार्टीच्या आता 69 सीट ज्या आहेत त्याच आहेत. 6 सीट आमच्या आम्ही भरू शकलो नाही, कारण आम्ही त्या YSPला दिलेल्या होत्या, त्यातल्या 3 आम्ही अजून ठेवलेल्या होत्या. परंतु आता परिस्थितीनुरूप <clears throat> 69 seat ज्या आहेत ते भारतीय जनता पार्टी अतिशय सक्षमतेनं, अतिशय ताकदीनं 69 सीट आम्ही लढवणार आहोत. आणि मला विश्वास आहे की अमरावतीची परिस्थिती नव्हे तर देशाची परिस्थिती आणि त्याहीपेक्षा आजची नवीन पिढी जी आहे ती अतिशय टेक्नोसावी असल्यामुळे जगात काय चाललेलं आहे ती आमची पिढी सगळी जाणते आहे. त्यामुळे जगाचं पाहता, देशातलं पाहता, <clears throat> ही सगळी परिस्थिती पाहता, अमरावतीत मागे झालेल्या घडामोडी पाहता, मागच्या काही वर्षांमध्ये झालेलं राजकारण आणि ज्या काही घटना घडल्या त्या बघता एक खऱ्या अर्थानं अमरावतीला विकासामध्ये पुढे नेणारा माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात अमरावती अतिशय जिव्हाळ्याने त्यांचे प्रेम असलेले अमरावती असल्यामुळे पूर्ण लक्ष अमरावतीवर त्यांचं असतं. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात अमरावती शहराला विकासाची दिशा अजून जोरात करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी हीच हिंदुत्ववादी पार्टी आहे हे अमरावतीच्या नागरिकांना माहिती आहे आणि आम्हाला विश्वास आहे की कोणी काही सांगितलं तरी अमरावतीची हिंदुत्ववादी जनता जी आहे ती निश्चितपणे मागे घडलेल्या सगळे राजकीय घडामोडी, घटना, भविष्यातले धोके, संभवणारे धोके हे विचारात घेऊन भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत देऊन या महानगराचा, या लोकांची सेवा करण्याची संधी हे निश्चितपणे जनता जनार्दन आम्हाला देईल असा आमचा विश्वास आहे.
आपण 69 जागा म्हटले, एक जागा आपली बाद झाली.
हो, आता 68 बरोबर आहे.
त्याच प्रभागात एक जे आहे एबी फॉर्म नाही दिल्यामुळे ती जागा सुद्धा ती बाद झाली, म्हणजे 67 झाल्या.
ती जागा बाद झाली.
नाही, एबी फॉर्म कोणाला दिला?
अर्पणा ठाकरे
अर्पणा ठाकरे तिला त्या 3मध्ये आहे, ते 3मध्ये आहे.
एकाचा रद्द झाला, एकाचा
एकाचा रद्द झाला, बस एकच रद्द झाला, त्यांना चिन्ह नाही आहे.
ते म्हणजे भाजप समर्थित उमेदवार
त्याचा जे काय आता पुढची रणनीती आहे, आमचं सध्या पहिलं फोकस जे आहे ते उद्याची आमची सन्माननीय देवाभाऊंची रॅली यशस्वी करणे आहे. ती झाल्यानंतर मग आम्ही बाकीच्या जे काय प्लॅन्स आहेत किंवा बाकीच्या घडामोडीवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत.
आपण 41 जागांवर त्यांचे उमेदवार त्याच प्रभागाच्या तुमचे उमेदवार आहे. लढत एकमेकांविरोधातच होणार.
आम्ही सांगितलं ना, मतभेद न होऊ देता, मनभेद न होऊ देता आम्ही चांगल्या प्रकारे निवडणूक लढू.
तुमच्या तुमच्या मनभेदाला ऑलरेडी मतभेद झालेले आहे, मनभेद झालेले आहे अमरावती
लढत आहे ना.
तुम्ही आरोप प्रत्यारोप
आणि मतांचं विभाजन तर अटळ आहे. मनभेद असो का नसो, तुमच्या भाजप आणि वायएसपीचं अटळ आहे.
आणि आरोप प्रत्यारोप कुठेही होऊ देणार नाही. या ह्याच्यात आजच रवींद्र चव्हाणांनी अजित पवारांवर टीका करून आरोप केले आहे.
केले
त्याची सुरुवात खुद्द प्रदेशाध्यक्षांकडून झाली, तर ते या लेवल पर्यंत कसं सोपवणार?
प्रदेशाध्यक्षांनी केली. तुम्ही कार्यकर्ता
मी अमरावतीचा भारतीय जनता पार्टीचा प्रभारी आहे. आमचे सन्माननीय बोंडे साहेब इथं आहेत, जिल्हा प्रमुख आहे, जिल्हाध्यक्ष आहेत. आम्ही अमरावतीबद्दलच बोलू. अमरावतीमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचं वितृष्टाचं राजकारण आमच्याकडून होणार नाही याची दक्षता घेऊ. समोरच्यांनी वार केले तर उत्तर देऊ.
कालपर्यंत साईनगर प्रभागामध्ये तुषार भारतीय आणि भेंडे यांच्या संदर्भातला जो न्यायालयीन प्रक्रियेचा आला तर ते वार प्रतिवारच होते ना.
भाजपने
तुम्ही जरी म्हणता मैत्रीपूर्ण लढत, पण भारतीयांनी म्हटलं की निवडणुकीमध्ये मैत्रीपूर्ण लढत नसते आणि त्यांनी वावाळे
शेवटी लढत लढतच.
मी मैत्रीपूर्ण म्हटलंच नाही.
काढले
मी म्हटलं की मनभेद मतभेद न होऊ देता आम्ही एक दुसऱ्या टीका न करता जास्तीत जास्त कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये, महापौरच्या नेतृत्वामध्ये महायुतीची सत्ता इथं बसवायची.
नाही, पण त्या प्रभागात मनभेद दिसून आले ना, टीका झाली, पण त्या प्रभागात टीका झाली.
कुटेजी काल पालकमंत्री ॲडव्होकेट देशपांडे यांच्या घरी गेले होते. तिथे काही कार्यकर्त्यांनी स्पष्ट आरोप लावला, note corruption and leather corruption. खूप गंभीर आरोप तिथे लावलेले आहेत, note corruption and leather corruption.
no
साध्या भाषेत सांगू,
हा, आला लक्षात आलं.
गांधीजी तिथं होते, पहिला विषय. दुसरा विषय, काल तुमच्याच पक्षाचे जे महिला पदाधिकारी होते श्रद्धा गहलोत, त्यांनी गंभीर आरोप लावला की तुम्ही दारू पिऊन तिकिटा वाटलेला आहे. काय म्हणणार तुमचं?
त्यांनी हे बघा, मला त्याचं उत्तर द्यायचं नाही आहे. आणि माझ्या मतदारसंघात जनते, माझ्या आजूबाजूच्या लोकांना माहिती की मी घेत नसतो, हे सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे तो जो मागचा व्हिडिओ किती वर्षापूर्वीचा आहे आणि आमच्या सन्माननीय मित्रानं तो एक चिडून माझ्यावर टाकला होता. ठीक आहे, आता मी कुठं पडलेलो 5 टर्म आलो नसतो निवडून, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे ठीक आहे, त्यावेळेचा व्हिडिओच्या आधारे त्यांनी हे केलं. त्यामुळे त्या गोष्टीला मला वाटते की आमची जे सन्माननीय बहीण आहे तिला कदाचित ते व्हिडिओ पाहून सुचलीच बोलायचं, त्यामुळे आता उत्तर देणे अपेक्षित वाटत नाही.
पण नोट करप्शन आणि लेदर करप्शनचा गंभीर आरोप पक्षावर लावलेला आहे स्वतः भाजपच्या कार्यकर्त्यांनी.
हे बघा,
गांधी साहेब तिथे काय होते?
एक बघा, आज महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा महानगरपालिकेचे इलेक्शन पाहतो आहे तर बऱ्याच ठिकाणी, जवळपास ठिकाणी खूप काही आरोप, खूप काही बियॉन्ड the limit आरोप झालेले आहेत. ते सगळे सत्यच आहे असं नाही.
बीजेपी ही रवी राणांच्या.
दावणीला बांधल्या गेली हा आरोप होऊन राहिला.
हे बघा, हा आरोप जो आहे हा मी तुम्हाची क्षमा मागून, तुम्हा सर्व मीडिया मित्रांची क्षमा मागून, हे तुम्ही केलेली किंवा तुमच्या माध्यमात चाललेली बातमी आहे. भारतीय जनता पार्टी कोणासमोर झुकत नाही, सगळ्यांना सन्मान देऊन समानतेची वागणूक देणारी भारतीय जनता पार्टी आहे.
नाही, पण ज्या YSP ला तुम्ही सन्मानानं 8, 6, 8 जागा दिल्या, 9 जागा दिल्या, त्यानंतरही YSP ने तुमच्या विरोधात 41 उमेदवार उभे केले आणि त्याच्यानंतरही तुमचे शहराध्यक्ष त्यांना तुमच्याच उमेदवारांना परत घ्यायला लावतात. तर मग ही राणांसमोर शरणागती घेतली नाही आहे
नाही शरणागती विषय ही this is a give and take, एक दुसऱ्याचा सन्मान आहे.
आणि ही आरोप सर्व कार्यकर्त्यांनी शहराध्यक्षांसमोर केलेले आहेत.
नाही, एक दुसऱ्यांचा सहयोग असतो. शहराध्यक्षांनी त्याच्यात काही गलती नाही. 3 उमेदवार असं ठरलं होतं बावनकुळे साहेब आल्यानंतर की 3 आपले जे 9ची आपण ठरवले कमिटमेंट, 3 आपले वापस घ्यायचे आणि त्यांनी 9 सोडून बाकीचे वापस घ्यायचे, पण ते दोन्ही पक्षांना शक्य झालं नाही.
कुठे साहेब 41 9 उमेदवार दिले असताना 41 उभं करणं हे तर साहजिक आहे, कोणाला कळतं ना की एवढे माघार घेतला जाणार नाही म्हणून.
मग त्यावेळेस त्यांना एबी फॉर्म नव्हते द्यायचे ना मग.
आणि दुसरी गोष्ट, भूमिका मतभेद
आणि तुम्ही
परंतु हे बघा, पुण्यामध्ये 151 शिवसेनेने टाकलेत, भारतीय जनता
आणि काँग्रेस
त्यांनी युती तोडून
पार्टीने भारतीय जनता पार्टीने त्यांना 15ची ऑफर दिली होती, परंतु विड्रॉलच्या पर्यंत दोघांमध्ये चालू होतं की या 15च्या ठिकाणी जमतं काय.
नाही, पण शिवसेनेने युती तोडली ना, YSP ची युती होती ना तुमची 9ची.
हे बघा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने युती तोडून त्यांचे उभे केले, पण YSP ला तुम्ही सन्मानानं जागा दिल्या, हा फरक आहे दोन इतर महायुतीमध्ये.
आम्ही शिवसेनेलाही सन्मानाने जागा दिल्या. आणि मी तुम्हाला ऑन the record सांगतोय, माझे गुरु आहेत आनंदरावजी अडसूळ साहेब, तुम्हाला माहीत नसेल, बुलढाण्याचे माझे पहिले खासदार, मी जेव्हा आमदार नव्हतो तेव्हापासून, आणि मी त्यांचा प्रामाणिक आणि त्यांनी मला प्रामाणिकतेने आशीर्वाद दिलेले आहेत, त्यामुळे ते माझे गुरु आहेत. कॅप्टन माझा लहान भाऊ आहे, आमची बंडताई आमची बहीण आहे, आमचे सगळे हे चांगले संबंध आहेत. म्हणून आम्ही नाही प्रामाणिकतेपणे आणि वरच्या नेत्यांनी ठरवल्याप्रमाणे 15 जागांची त्यांच्यासोबत ती सेटलमेंट शेवटची आमची ठरली होती. परंतु सीट कोणती कोणाला द्यावी तिथं पेच फसला आणि तोच पेच पूर्ण महाराष्ट्रात फसला होता, म्हणून बऱ्याचशा ठिकाणी युती तेवढ्यामुळे तुटलेली आहे.
पण महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कुठे साहेब असं झालं का याच्यामध्ये भाजपची नाचक्की झाली, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, नाचक्की कशी झाली मला समजलं नाही.
एबी फॉर्म दिले ना तुम्ही तुम्हाला, जेव्हा 3
हो,
देऊन ते चुकीने
नाही,
सोडायचे होते तर मग
दिले असं सांगणं आहे.
एका शहर अध्यक्षांनी पत्रात लिहिलं का चुकीमुळे देण्यात आलेला आहे एबी फॉर्म.
एबी फॉर्म द्यायचे नव्हते ना.
हे आमची स्ट्रॅटेजी आहे, स्ट्रॅटेजीनुसार आम्ही चालतो.
म्हणजे
या स्ट्रॅटेजी आम्ही ओपन करत नसतो,
आता खरं बोलले,
आम्ही स्ट्रॅटेजी ओपन करत नाही.
रवी राणांची दिशाभूल करण्यासाठी त्यांना ही स्ट्रॅटेजी होती का?
ना ना, ते त्यांच्या जागेवर नेते आहेत. हे बघा, रवी राणा त्यांच्या जागेवर नेतेच आहेत आणि भारतीय जनता पार्टी पण त्या दोघांची स्ट्रॅटेजी असते, स्ट्रॅटेजीनुसार राजकारणामध्ये चालावं लागतं.
कुठेजी प्रभाग क्रमांक 18 मध्ये राजेश साठीचा
विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा देव, देश आणि धर्मासाठी लढणारा कार्यकर्ता आहे, निश्चितपणे तो भारतीय जनता पार्टीसोबत राहील.
नाही, तुम्ही म्हटलं आता त्याच्यात दोन माजी नगरसेवकांचे उमेदवार अजूनही स्टँड आहे प्रभाग 18 मध्ये आणि PDMC प्रभाग क्रमांक 2 मध्ये,
भाजपच्या
स्टँडर्डमध्ये कुठून स्टँडर्ड?
बंडखोरी कायम आहे त्यांची.
बंडखोरी म्हणून, अपक्ष म्हणून.
दोन
हो, मग मी काय म्हटलं की मॅक्झिमम मी पूर्ण नाही म्हटलं, मी म्हटलं मॅक्झिमम.
कुठे तुमचे कार्यकर्ते सध्या तुम्ही त्यांना शांत केलं असलं तरीही संपूर्ण राज्यभरात हीच परिस्थिती आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये खतखत हीच आहे की भाजपमध्ये सध्या भाजपच्या नेत्यांमध्ये अहंकार वाढला आहे, घराणेशाही वाढलेली आहे. हे आरोप आता विरोधक नव्हे तर स्वतः तुमचे कार्यकर्ते करत आहेत, जरी ते शांत झाले असले तरी.
हे बघा की नाही, बघा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शुद्ध याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये स्ट्रिक्ट ऑर्डर दिल्या होत्या, आमदार खासदार यांच्या घरातल्या मुलांना महिलांना तिकीट देऊ नये. त्यामुळे एकाही ठिकाणी घरामध्ये तिकीट आमदार खासदाराच्या घरामध्ये तिकीट दिलं
झाले
नाही नाही,
गेलं नाही.
आहे ना, नगरपालिकेचे झाले आहे ना.
तोच आरोप भाजपाचे कार्यकर्ते संजय हाके यांनी दिनेश सूर्यवंशीवर लावला की यांनी त्यांच्या भाच्याला आणि तिकीट दिली
मी काय म्हटलं तुम्हाला, तुम्ही खूप याच्यावर कार्यकर्त्यांवर आल, तुम्ही कार्यकर्त्यांवर.
आणि पत्नीला तिकीट दिली.
आणि आमदार खासदार म्हणजे
लोकांचा रोष काय होता, कार्यकर्त्यांचा रोष काय होता,
आर्वेकरांच्या घरात तिकीट आहे ना भावाला.
मी त्याचं उत्तर देतो, तुम्ही आता उत्तर द्या.
दिनेश सूर्यवंशींच्या मिसेसला तिकीट दिलेले आहे.
आणि घराणेशाही म्हणजे फक्त आमदार खासदाराचीच असते का?
कार्यकर्त्यांचा रोष काय होता महाराष्ट्रामध्ये, आमदार खासदाराच्या घरामध्ये तिकीटं दिल्या जातात नगरसेवक, ते देवेंद्रजींनी कुठेही देऊ दिलं नाही, पण कार्यकर्त्यांच्या घरामध्ये जाऊ नये असा काही नियम नाही, सक्षम असेल त्याला दिल्या जातात.
नाही नाही, पण कोर कमिटीत तुमच्या दिनेशजी बंधू आहे ना,
नगरपालिका नगरपालिका निवडणुकीत झालं ना तसं.
आमदार
आमदाराचे बंधू आहे.
काय नाही, दोन वेगळ्या फॅमिली आहेत, कुटुंब वेगळं आहे,
मग कोर कमिटीत असलेले दिनेशजी आणि त्यांच्या मिसेसला दिली तिकीट, मग
कसं काय
कारण ते कार्यकर्ते आहेत,
नातेवाईकाची तिकीट आहे.
अच्छा,
आमदार नाही आहेत.
अच्छा, म्हणजे घराणेशाही फक्त आमदार खासदार.
नाही पण त्यांच्या मिसेस.
कार्यकर्ते आहेत ते, आमदार नाही आहेत. नाश्त्याला.